नमस्कार, आपल्या घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय झटपट अशी होणारी टिफिनसाठी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे ही घेवड्याच्या शेंगाची भाजी. तर पहा, आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम ना आपल्याला घेवड्याच्या शेंगा आहेत त्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशा निवडून घ्यायच्या आहेत. म्हणजे शेंग निवडताना याच्या कडेच्या ज्या शिरा असतात त्यासुद्धा काढून टाकायच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने शेंग निवडून घेतली की ती स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा यावरती फवारणीसुद्धा केलेली असते, त्यामुळे ही भाजी व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर ही भाजी बघा आपण इथे व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुवून घेतलेली भाजी पाण्यामधून निथळून साईडला काढून घेऊया. रेसिपी अतिशय झटपट आहे, सकाळच्या धावपळीमध्ये झटपट टिफिनला तयार होते. तर बघा, त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये टाकायचं आपल्याला तेल. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये घालूयात जिरे आणि मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान असे फुलले की यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर पाहिजे मी लसूण आहे ना तो बारीक असा चिरून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता. यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा यामध्ये घालूया. आता हे सर्व जिन्नस यामध्ये व्यवस्थित असे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता आपला जो कांदा आहे तो छान असा इथे लालसर असा तळलेला आहे. कांदा लालसर झाला की लगेच आपल्याला यामध्ये घालायचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे. टोमॅटो जरासा मऊसूत असं शिजेपर्यंत यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना ना घेवड्याच्या शेंगाची भाजी आवडत नाही, तेव्हा माझ्या या पद्धतीने एकदा घेवड्याच्या शेंगाची भाजी नक्कीच बनवून बघा. अतिशय झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. सोबतच घेवड्याच्या शेंगाची भाजी तितकीच पौष्टिक आणि चविष्टसुद्धा लागते. तर बघा, इथे आपण टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत परतवून घेतला. आता आपल्याला यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, सोबतच लाल तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला. आणि इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला वापरू शकता. मी इथे वापरते किचन किंग मसाला. सर्व मसाले यानंतर आपल्याला व्यवस्थित असे यामध्ये परतवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मी मध्यम ठेवलेली आहे. छान असे मसाले परतवून झाले की यामध्ये आपल्याला धुवून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा घालायच्या. सर्व घेवड्याची शेंग आपल्याला यामध्ये घालायची आहे. बघू शकता घेवड्याची जी शेंग आहे ना ती छान कवळी आहे. जितकी कवळी शेंगाची तुम्ही भाजी बनवाल ना तितकीच ती खायला सुद्धा खूप छान आणि चविष्ट लागते. तर शेंगा घालून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे यामध्ये परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. छान असे एकजीव करून घेऊया.
आणि कोवळ्या शेंगा वापरल्यामुळे त्या पटकन अशा शिजतात सुद्धा. तुम्हाला टिफिनसाठी जर घेवड्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही शक्यतो कोवळ्या शेंगाचा वापर करा, ज्या की पटकन शिजतात. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून घेतलं की पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपण सर्व ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहतायत ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतर बघा, यामध्ये आपल्याला घालायचे भरपूर असे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात आपण शेंगदाण्याचा कूट. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी घातलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊया. तर तुमच्याकडे घेवड्याच्या शेंगाची भाजी कोणत्या पद्धतीने बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मग आपण हे सर्व एकजीव करून घेतलं की आता यामध्ये आपल्याला ना भाजी शिजण्याकरता थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पहा, यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता ना आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचे आणि ही भाजी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून बघा यावरचं एखाद्या वेळेस ताट काढायचं आणि व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतली आणि पुन्हा एकदा यावरती ना ताट झाकून भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर रसरशीत रस्सेदार अशी भाजी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणीचं प्रमाण वाढवू शकता. तर पहा, इथे मी ही संपूर्ण जी भाजी होती ती सुक्या पद्धतीची, म्हणजे जास्त पण सुकी किंवा ड्राय नाही किंवा जास्त लपलपीत पण नाही. बघा, अशा स्वरूपाची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जास्त सुकी हवी असेल तर तुम्ही आणखीन एखाद मिनिटभर ही भाजी शिजवून घेऊ शकता. बघू शकता, मस्त झटपट अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही टिफिनसाठी अशा पद्धतीची भाजी नक्कीच बनवून बघा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. खूप छान टेस्टी लागते. चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.